हॅलो फ्रेंड्स, परत आले आहे या फ्लॅट बीन्स म्हणजे चपट्या घेवड्याच्या शेंगा काढायला. कारण कालच काढल्यात पण अजूनही मोठ्या झालेल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते कशी मोठी झाली ही शेंग. हे पहा, हे बघा.
काय निसर्गाची कमाल आहे. एका घेवड्याच्या बीपासून हा वेल आला आहे आणि किती पीक देते. दररोज ह्या शेंगा नवीन नवीन येत आहेत. भरपूर फुलंही आहे. मी भरपूर वेळा हार्वेस्ट केलेल्या आहेत या शेंगा. आणि संक्रांतीच्या आसपास याचा तर सुकाळच असतो सगळ्याच घेवड्यांच्या शेंगाचा. तर सध्या आपल्या बागेत या चपट्या घेवड्याच्या शेंगा आहेत, पावट्याच्या शेंगा आहेत, त्यानंतर बीन्स म्हणजे फरसबीच्या शेंगा आहेत, वाटाण्याच्या शेंगा आहेत. अजून एक चपट्या घेवड्याच्या त्या दाणे भरणार आहेत, तो एक पाचवा प्रकार आहे, ते अजून मी हार्वेस्ट केलेला नाही. त्यानंतर बाकी तर गाजर वगैरे तर आहेच आहेत आणि पालेभाज्याही भरपूर आहेत थंडीच्या, त्यामुळे हे वातावरण सगळं भाज्यांना एकदम असं पोषक असं आणि पूरक असं आहे, म्हणजे सगळ्याच आवडतात आणि तशाच खाव्यात त्या त्या मोसमामधल्या.
आणि नेहमी आम्ही त्या त्या मोसमातल्या सगळ्या भाज्या खातो. चला आता आपण काढूया पावट्याच्या शेंगा. हे बघा.
या पावट्याच्या शेंगा सोलून त्याच्या दाण्याची उसळ एकदम अप्रतिम लागते, आमच्या घरात सर्वांनाच आवडते. त्यामुळे सध्या हर दोन दिवसांनी पावट्याची शेंगाची दाण्याची उसळ आहेच आहे जेवणामध्ये. आणि तुम्ही पाहत असाल माझ्या या पावट्याच्या शेंगाचे जे झुपके आहेत त्याच्यावर अजिबातही कोणतीही कीड किंवा रोग पसरलेला नाही आहे, त्यामुळे मी हातानं आरामात त्याला तोडतीये. आणि हे जरा भरपूर असं वेळखाऊ काम आहे, पण त्यानंतर त्याचं फळही मस्त असतं, भाजी टेस्टी असती, त्यामुळं काढायला मजा येते. तुम्ही पाहत असाल माझ्या व्हिडिओमध्ये मी थोड्या थोड्या भाज्या हार्वेस्ट करते, कारण प्रत्येक भाजीला हे तोडायला भरपूर वेळ लागतो, त्यामुळे लागतील तशाच रोज मी दोन तीन भाज्या रोज हार्वेस्ट करते. सध्या हे घेवड्याच्या शेंग सॉरी पावट्याच्या शेंगा सोलण्याचं काम आईकडं आहे आणि आम्ही ज्या वेळेला जास्त दाणे होतो होतात तेव्हा सोलून ठेवतो शेंगा आणि दाणे मग वापरायचे. आणि पावट्याच्या जेव्हा शेंगा वेळ लागतो तोडायला, कारण ज्यात दाणे भरले ते बघून बघून तेवढ्याच शेंगा मी तोडून घेते, सगळं नाही तोडत आहे. बऱ्याच मैत्रिणी विचारतात नेहमी की ताई तुम्ही कोणतं खत वापरता, तर मी बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवलेलं आहे. मी नेहमी शेणखत वापरते, कंपोस्ट खत वापरते. मी कंपोस्ट खत घालताना रोपांना दाखवलेले आहे. आणि ह्या ज्या मी आता बीन्स काढते त्या आपण रोपांवर मी मस्तपैकी राख टाकली होती कीड नियंत्रणासाठी. बघा अजूनही दिसतीये राख त्याच्यावर. राख तुम्ही नक्की वापरा, खरंच किडीवर नियंत्रण येतं आणि नवीन ही अशी पानं छान अशी कोळी विदाऊट किडीची अशी येतात परत.
तर शेणखत नेहमीच वापरावं ला पाहिजे, त्यामुळे जमीन चांगली भुसभुशीत होते आणि चांगल्या आपली शेती ही सेंद्रिय म्हणजेच ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे थोडीफार कीड ही राहणारच. अगदीच मी केमिकल वापरत नाही, त्यामुळे पूर्ण कीड नियंत्रण होणार नाही, थोडंफार कीड ही असणार, पण रा राखीनं बऱ्यापैकी नियंत्रणात येतं आहे. हे मी थोडेच दाणे भरलेले हे काढतीये. हे वाटाण्याच्या शेंगा अजूनही भरपूर दाणे भरायचेत, हे अशा चार पाच तेवढ्या काढलेल्या आहेत.
तर फ्रेंड्स, हे आहे आजचं हार्वेस्टिंग. जर तुम्हाला अजूनही बघायचं असेल तर ह्याचा मी मोठा व्हिडिओ चॅनलवर आहे, जरूर पहा. बाय.